ऋणानुबंध सैनिक बांधवांसाठी मार्ग फाऊंडेशन सीमेवरील जवानांसाठी पाठवणार दहा हजार राख्या. रक्षाबंधन हा सण भाऊ बहीण यांच्या नात्यामधील ऋणानुबंध आणि रक्षणाचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. त्याचप्रमाणे आपल्या देशाचे सैनिक सीमेवरती उभे राहून देश संरक्षणाचे काम करीत आहेत. त्यांच्या या कर्तव्याची जाण राखत सोलापुरातील मार्ग फाऊंडेशन या रक्षाबंधनाला सीमेवरील जवानांना तब्बल दहा हजार राख्या पाठवून एक ऋणानुबंध जपणार आहे. रविवारी विविध मान्यवरांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. आपले सैनिक देशाचे रक्षण करण्यासाठी कशाचीही तमा न बाळगता अहो रात्रंदिवस आपलं कर्तव्य निभावत असतात. देश संरक्षणाच्या कर्तव्यामुळे त्यांना रक्षाबंधनासारखा पवित्र सण आपल्या कुटुंबासोबत साजरा करता येत नाही. मातृभूमीचे रक्षण हा सण आणि कर्तव्य मानून आपले सैनिक जीवाची बाजी लावून देशाचं संरक्षण करीत असतात. त्यांच्या या समर्पित भावनेचा सन्मान करण्यासाठी मार्ग फाउंडेशनचे संस्थापक संतोष पवार यांच्या संकल्पनेतून एक राखी सीमेवरील जवानांसाठी ऋणानुबंध जपण्यासाठी हा उपक्रम राबवला जाणार आहे. या माध्यमातून बहीण भावाचे अतूट नात्याची माया आणि देशभक्तीचा बंध अधिक घट्ट करण्याचा एक छोटासा प्रयत्न केला जाणार आहे. मार्ग फाउंडेशनच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमामध्ये सोलापुरातील सर्व जाती धर्मातील माता भगिनी आणि कॉलेजच्या युवती सहभागी होणार आहेत. तसेच त्या स्वतः हाताने तयार केलेले राखी सीमेवरील रक्षणकर्त्याला अर्थात जवानांना पाठवणार आहेत. एक राखी सीमेवरील जवानांसाठी ऋणानुबंध जवान बांधवांसाठी या स्तुत्य उपक्रमात जास्तीत जास्त महिला भगिनींचा सहभाग वाढावा म्हणून मार्ग फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. या शुभारंभ कार्यक्रम प्रसंगी निसार पाटील, सिद्धार्थ खजूरकर, निवृत्ती भैरवाळ, संजय भोकरे, मार्ग फाउंडेशन जिल्हा समन्वयक संतोष राठोड, आसिफ यत्नाळ, अजय चव्हाण, अनिल पवार, संतोष गायकवाड, सागर चव्हाण, नागनाथ जाधव, पिंटू राठोड, संतोष बिराजदार, कबीर तांडुरे, मेघराज राठोड, अविनाश इंगळे, अहमद कोतवाल, सानिया दुबे, तानिया दुबे, सोनिया हिंगणे यांचा सत्कार करून चेक देण्यात आला होता. माता भगिनी व मार्ग फाउंडेशनचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आसिफ यत्नाळ यांनी केले तर आभार श्रद्धाताई गायकवाड यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उषा कसबे, रूपा जवळे, रोशनी राठोड, अश्विनी भोसले, वैशाली देशपांडे, तबसुम शेख आदींनी परिश्रम घेतले. Janta Sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.